नाही.
देव ना लगे हो देव ना लगे,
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 साठवणीचे रुंजले धागे,
साठवणीचे रुजले धागे,
साठवणीचे रुंजले धागे,
साठवणीचे रुजले धागे,
देव ना लगे हो देव ना लगे,
देव ना लगे हो देव ना लगे,
देव ना लगे हो देव ना लगे.
देव ना लगे हो देव ना लगे.
आमच्याकडे म्हणे इतकं भरलेलं आहे, इतकं भरलेलं आहे, याच्यात काम भरलेलं आहे, क्रोध भरलेला आहे, अहंकार भरलेला आहे. आम्ही इतके श्रीमंत, आम्ही तितके श्रीमंत, एवढ्या सगळ्या उपाध्या म्हणे याच्यात भरलेल्या आहेत, म्हणून आम्हाला देव लागत.
नाही.
कुठे ठेवावा? कामाच्या ठिकाणी ठेवता येत नाही, लोभाच्या ठिकाणी ठेवता येत नाही, क्रोधाच्या ठिकाणी ठेवता येत नाही, अहंकाराच्या ठिकाणी ठेवता येत. साठवणीचे रुंजले जागे, त्या ठिकाणी आमच्याकडे जागा नाही म्हणले देव ठेवायला. तुमचा देव तिकडे न्या, आमच्याकडे येऊ देऊ नका. आजही आमचं तसंच चालू आहे. देवाबद्दल सांगणाऱ्यांपासून तर ऐकणाऱ्यांपर्यंत सगळी अंधाधुंद आहे. तुमच्याकडे ते तीन पत्ती खेळतात
बरेल
हा? तुम्ही म्हणशात महाराज तुमले अनुभव आहे वाटत, खेळता का? कोणी न कोणी खेस होई का नाही?
खेळतात
हा? खेळताना
खेळतात
आता झाकून जर चाल चाल चालले झाकून तर वाटोड होत का फायदा होतो?
वाटोळ
वाटोड होतो, वाटोड. पण शो करून चालले तर
फायदा.
कुठेतरी फायदा. एक द्यूत नावाचा खेळ, पानं पिसून टाकला जाणारा खेळ, आंधीत जर का खेळले तर तो तुम्हाला नुकसान करतो, पण उजागर होऊन जर खेळले तर तो तुम्हाला फायदा करतो. मग आता भक्तीचा खेळ उजागर खेळायचा का अंधीत खेळायचा?
उजागर. उठा देवा रे आता, उठा देवा रे आता, म्हणतारा पंढरीनाथा, म्हणतारा पंढरीनाथा, भावे चरणी देवा माता, भावे चरणी देवा माता, चुकावे व्यथा जन्माच्या, चुकावे व्यथा जन्माच्या, तुका विवेका जन्माच्या जन्माच्या.
पावणे पाच वाजता सुरत जामनेर गाडी राहते. कुठून? सुरतवरनं जामनेर जायला गाडी राहते. एक इसम होता, त्याच्या हातात काठी होती आणि तिला अशी घंटी वाजवायचं होतं. काय होतं? आता घंटी वाजवत वाजवत त्याला, त्या इसमाला त्या रिक्षा चालकाने आत जाऊन सोडलं आणि सांगितलं, म्हणले बाबा इथे आठ नंबरवर तुमची एस टी लागेल. किती नंबरवर? आठ नंबरवर. आता ते घंटी वाजवणाऱ्या बाबाने ज्या गाडीत आपल्याला प्रवास करायचा आहे ती गाडी विचारल्यावर बसायचं का डायरेक्ट बसायचं? तुम्ही कस काय बसता? कस काय बसता? सामान्य चार, सहा, आठ किंवा दहा तासाचा प्रवास करायचा असेल तर आम्हाला साधन विचारून बसावं लागतं का डायरेक्ट बसतो? साधन विचारल्या वाचून जर बसलात तर फजिती होते. मग आता आमच्या जीवनाची एसटी आहे आणि त्या जीवनाच्या भक्ती स्वरूपी एसटीत बसायचं असेल तर बिना विचारल्या
पुसा संताशी जाओनी, पुसा संताशी जाओनी, पुसा संताशी जाओनी, पुसा संताशी जाओनी.
हो डोळस माणसाला त्या आजोबाने विचारलं, घंटी वाजत वाजत जामनेर गाडी आल्यावर मला सांगा बरं. कोणी विचारलं? डोळे नसलेल्याने डोळस माणसाला विचारलं की भाऊ मला जामनेरचा प्रवास करायचा आहे, मला जामनेर गाडी आल्यावर सांगा बरं का. पण तो डोळस जामनेर जाणाराच होता आणि त्या डोळसाने त्या अंध व्यक्तीला सांगितलं, म्हणले बाबा घाबरू नका, हात धरून त्या गाडीत बसवल्या वाचून राहणार नाही. मग तसं डोळस साधू पाहायचा आपण सुद्धा. कुठला साधू? डोळस. आम्ही त्या अंध्याकडे जातच, ज्या स्वतःला माहित नाही मी कोण आहे. ज्ञानोबाराय म्हणतात मी कोण आहे करावा विचार.
म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तेता, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
ओ म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
मी कोण आहे करावा विचार, मी कोण आहे करावा विचार,
मी कोण आहे करावा विचार, मी कोण आहे करावा विचार.
म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा.
म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, निवृत्तीचा.
हो, डोळस अशा सद्गुरूंकडे जाऊन ज्ञानोबरायांनी समजून घेतलं आणि ज्या वेळेला ज्ञानोबाराय समजले त्या वेळेला त्यांनी सांगितलं, मी कोण आहे करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. तुम्ही म्हणाल महाराज ऐकाय गये उतरत नाही आमना, सगळे जगातील उदाहरण देऊन काही गळे उतरत नाही. शास्त्र काय सांगतं विचारा. शास्त्र सांगतं ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माता म्हणून या भूलोकावर येणं केलं आणि ज्या वेळेला येणं केलं त्या वेळेला ज्ञानोबाराय म्हणतात, पूर्वी गा वीरोत्तमा वेळा ऐसा ब्रह्मा एकलाची होता, मज ईश्वरा ते न ओळखी, सृष्टी ही न करू शकी, तो थोरू केला नामी एकी. जे नाम मात्र ब्रह्मदेवांना माझ्या परमात्म्यांनी हंसाचं रूप धारण करून दिलं, तेव्हा ते डोळस ज्ञान त्या ब्रह्मदेवांकडे आलं आणि ते ब्रह्मदेव सृष्टी सृजन योग्यतेला योग्य झाले. ब्रह्मदेवांकडून तेच ज्ञान चत्वार ऋषींकडे आलं, सनक सनंदन सनातन आणि सनत कुमारांकडे आलं. तेच ज्ञान त्या चत्वार ऋषींकडून मात्र नारदांकडे आलं. नारदांकडून तेच ज्ञान ज्यांनी या जगात ग्रंथांची निर्मिती केली अशा व्यास महर्षींकडे आलं. आणि त्याच ज्ञानाचे पाईक म्हणून तुम्ही आपण व्हायला तयार नाहीत, घोर विटंबना आहे. बापाने कमवून ठेवलेल्या इस्टेटीमध्ये हिस्सा मागायला पहिला नंबर आमचा असतो आणि साधू संतांच्या इस्टेटीमध्ये आम्ही स्पर्श सुद्धा होऊ द्यायला तयार नाही. किती घोर विडंबना. संत महात्मे सांगतात, बुडत असे जन न देखवे डोळा, येतो कडवडा म्हणून.
येतो कळवळा म्हणून
येतो कळवळा म्हणून
गोड तसे जनांना देखवे डोळा,
तसे जन ना देखवे डोळा.
तसे जन न देखवे डोळा.
तसे जना ना देखवे डोळा.
येतो कळवळा म्हणून या.
येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या.
संत महात्मे आवर्जून तुम्हा आपल्याला सांगतात, मनुष्य देहाचे ज्ञाने सच्चिदाने आनंद पदवी घेणे, एवढा अधिकार कृपा अवलोकने नारायणे दिदलासे. भगवंतांनी तुम्हा आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातलं, नुसतं माणूस म्हणून राहण्यासाठी नाही, तर काय बनायला पाहिजे? इंसान अगर है तो इंसान बन के दे, ये तन मिला है नर का नारायण बन के दे. काय बनण्यासाठी? तुकोबारायांनी नारायण बनून जीवन गाठलं का माणूस म्हणून? ज्या वेळेला तुकोबारायांना बाबाजी चैतन्यांसारखे महापुरुष भेटले, महापुरुषांची गाठ झाली आणि त्या महापुरुषांच्या गाठीनंतर त्यांना कळायला लागलं, तुका म्हणे हातो स्वयं परब्रह्मा,
तुका म्हणे हातो स्वयं परब्रह्म.
तुका म्हणे हातो स्वयं परब्रह्मा,
तुका म्हणे हातो स्वयं परब्रह्म.
कलेले वर्म संत चरण.
संत चरण. संत चरण.
हो, तुकोबाराय सुद्धा अज्ञानात जीवन जगत होते आणि बाबाजी चैतन्यांसारखे महापुरुष भेटले आणि तेव्हा कळालं की तुका म्हणे हातो स्वयं परब्रह्म. त्यांच्यात आणि परब्रह्मामध्ये थोडीशी त्रुटी नव्हती, पण मी मूर्खतेने एवढे दिवस गाडले आणि म्हणून मला कळत नव्हतं. आमनं बी तसं चाल राही ना चामया देवानं नाही ना, तुमनं तुमनं कितलं बी बुकावो आमले काही लागत. हा, संत महात्मे सांगतात, बाबा रक्ताचं पाणी का संत करत असतील? कारण भूतांची दया हे भांडवल संता, आपुली ती ममता नाही देही. त्यांना आपल्यावर काही प्रेम नसतं, पण त्यांनी तुमच्या आपल्याकडे पाहिलं आणि तुमच्या आपल्याकडे उरलेलं उर्वरित आयुष्य छोटस आहे, अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते पाहेगा. अरे बायकोना नानमा पंधरा वरीस, पोरे सोरेसना नानमा वीस वरीस, पैसासना नानमा तीस वरीस, आणि जर जर या खाटला ना नानमा दहा वरीस.
आणि जवळ एक खाटलावर लागच भाऊ भाऊ मागे बी सडी जास पुढे बी सडी जास, देव बी देखत नाही आणि यानं घरना बी देखत नाही, कोणीच देखत नाही. हाव तवय विचार करत देव देव तरी करतो का झक माराल देव मदत लई. पण संत महात्मे म्हणतात तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. जो या हरी कीर्तनात नटेल त्याच्यासाठी माझा परमात्मा राजी आहे. माझा परमात्मा मागे पुढे उभा राहे,
राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आलिया घात निवाराया.
आलिया घात निवाराया, आलिया घात निवाराया.
हो, सोपी गोष्ट आहे. तुमच्या बँकेत जर बॅलन्स असेल तर कुणापुढे हात फैलवायची गरज पडणार, आणि जर का बॅलन्स नसेल तर तुम्हाला रोज भीक मागावी लागेल. मग एवढं भिकारचोट जीवन आहे माणूस म्हणून, माणूस म्हणून थोडंही भिकारचोट जीवन नाही. आम्ही समर्थाची लेकरं आहोत, माझा परमात्मा समर्थ आहे. अहो एवढं काय सांगावं, ज्ञानोबाराय म्हणतात राजायाची कांता काय
काय भीक मागे, राजायाची कांता काय भीक मागे,
राजायाची कांता काय भीक मागे,
राजायाची कांता काय भीक मागे.
मनाची जोगे सिद्धी पावे.
मनाची जोगे सिद्धी पावे, मनाची जोगे सिद्धी पावे.
जसं वाऱ्याला बिढार नाही तसं साधूला बिढार नाही. साधू सगळ्या ठिकाणी राहतो आणि सगळं मनोरथ माझा परमात्मा पूर्ण करतो. आणि अशा व्यापक परमात्म्याची व्यापक रीत ज्या वेळेला तुकोबारायांनी जाणली त्या वेळेला तुकोबारायांच्या नामात सामर्थ्य आलं. अभंगाचं प्रथम चरण.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
आ तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
नाम
घेता कापे नाम घेता कापे यम। धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ समर्थ।
हो, बारकाईने विचार करा. संत महात्मे म्हणतात, लहान लेकरावर जर का संस्कार टाकायचे असतील तर आईने त्याला थोथो थापडी करून चालणार नाही. पिंट्या चॉकलेट घे, शाळेत जा. थोडा मोठा झाला पिंट्या, आई कॅडबरी घेऊ तेव्हा जाऊ. अजून थोडा मोठा झाला, आई कुरकुरे घेऊ तेव्हा जाऊ. अजून थोडा मोठा झाला, आई खिचडी नाही खाणार, मॅगी खाऊ तेव्हा जाऊ. अजून मोठा झाला म्हणे आई शंभर रुपये देशील तर जाऊ, मंचुरन खाऊ मग शाळेत जाऊ. तो तो थापडी केल्याने संस्कार सिंचले जाणार नाही. साधू महात्मे म्हणतात, भक्ती विना पशु कशाशी वाढला, सटविने नेला कैसा नाही.
सटविने नेला कैसा नाही, सटविने नेला भक्ती विना पशु कशाचे वाढला,
कैसा नाही. भक्तीविना पशु कशाशी वाढला,
भक्ती विना पशु कशाचे वाढला,
भक्तीविना पशु कशाशी वाढला,
सटविने नेला कैसा नाही,
सटविने नेला कैसा नाही, सटविने नेला कैसा नाही.
हो, संतांची भाषा कळत नाही म्हणून नाथ बाबा शांतीचे दूत होते. कोण होते? शांती दूत होते. आम नाथला लबाड शांती दूतच सांगतात, पण कारकिर्दी सांगत नाही. अहो इथले लय बापू आहेत. इथले कोण आहेत? बापू नाही, ते डाकू आहेत, डाकू. तुमना खिसामाईन कसं काढा आणि त्यासले माहिती कोण आहेत त्या डाकू आहेत, डाकू. बापू हा बापू म्हणून संबोधू नका, ते डाकू आहेत. तुमना कोठे पैसा ठेवले ते त्यासले माहिती, कसा काढा ना ती त्यासले आयडिया आहे. हा तुमने थो थो थापडी करी का तुम्ही बी फुसलाई जातस. काय मात माहित त्या, काय ऐश्वर्य आहे त्यास ना. अरे चुला मागाल त्यास ना ऐश्वर्य, तो खड्डा माझा येडा. बडाई मारली की समजायचा हा डाकू आहे बापू. हा पण साधू एक पाजेल तलवार राहतस, काही लेणं देणं नाही, काही घेणं देणं नाही. बांधाला बांध नाही, शेताला शेत नाही, दिवाला दिवाल नाही, अंगणाला अंगण नाही. तुमना घर काही पोर देणी नाही, तुमनी पोर करलंही जाणी नाही, काही लेणं देणं. हा पण एकच
नाही भीड भाड,
नाही भीड भाड,
ओ नाही भीड
नाही भीड भाड.
तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर.
तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर.
हो, स्वराज्य के प्रणेते होते, स्वराज्याचे स्थापक होते, तरी शिवाय समोर जाऊन बसले. काय ते तुकोबरायांचं प्रेम. तुकोबाराय कधी कधी त्यांकडे काही नाही. आम्ही सदैव सुडके, आमच्या नावा काळ धाके, जाता पुढती भिके सुने घर राखीती नांदनू कैशी सांगा. आम्ही एवढे सुडके एवढे सुडके की संपदेचं काही घेणं देणं नाही, पण तुमची जी संपदा आहे ती मन बुद्धी या साधन चतुष्ठाने पूर्ण कशी करता येईल, चित्ताच्या ठिकाणी माझ्या परमात्म्याचा शिक्का कसा लागेल, माझा परमात्मा तुम्हाला अनुभवाला कसा येईल, त्या अनुभूतीने तुम्ही संपन्न कसे व्हाल, एवढ्यासाठी आमचं कार्य आहे. हा का तो तो थापडीसाठी नाही, तो तो सापीसाठी कार्य नाही. संत महात्म्यांचा उदीम आहे. ते म्हणतात भक्तीची पेट आमच्याकडे आहे, नामाचं सूत्र आमच्याकडे आहे, आणि त्या नामाच्या सूत्राने देवाचं आणि आपलं नातं जुळतं आणि तो प्रत्यक्ष देव अनुभवायला येतो. आणि तो देव एकदा अनुभव आला की तुम्हीच राम झाल्या वाचून राहत नाही. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम,
तुकाराम तुकाराम, नाम घेता कापे यम,
नाम घेता का पेयम.
नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम.
हो, संत महात्मे सांगतात की त्या यमांना सुद्धा त्या ठिकाणी भिरकून पाहण्याची गरज पडत, ते यम सुद्धा थरथर कापायला लागतात. एवढं सामर्थ्य माझ्या साधूंच्या ब्रीदामध्ये आहे. आणि ते साधू ब्रीद ज्या वेळेला तुकोबरायांनी आपलंसं केलं त्या वेळेला मला माझ्याच ठिकाणी माझा राम पाहायला भेटला. हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नोहे ही माया, तू बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया. आत बघ कैचा तो तो मी तो मी तो मी. अरे त्याच्यात आणि माझ्यात अंतर नाही, मग यमाची तरी काय ताकद राहील.
अजून सोपं सांगतो, ज्याच्याकडे लायसन्स नसतं, ज्याच्या गाडीचे कागद परफेक्ट नसतात, कुठेतरी इन्शुरन्स नसेल, कुठेतरी ते पी you see नसेल, कुठेतरी आर सी बुक ओरिजिनल नसेल, तो पोलिसांच्या रस्ता चुकून जातो, पोलिसांच्या समोर जातो. तुमच्याकडे कोणाकडेच गाडी नाही का? आहे ना? जरी सगळं असलं तरी जर पोलिसांनी असं केलं तरी तुम्ही ततफपवतस ताकद जातस, सगळं राहू द्या तरी पण पाय पाय जाई राहणार होती. रॉंग साईड जा का राईट साईड जा, पाय पाय अकरा नंबरनी गाडीवर पोलीस आडावस काही मागस. अहो भौतिक साधनांमध्ये लय आटापिटा आहे, पण आध्यात्मिक साधन एकदा प्राप्त झालं तर नाम घेता कापे यम, मग कोणाची सत्ता चालत नाही. आणि ती सत्ता आपलीशी करण्यासाठी तुम्हा आपल्याला माझ्या परमात्म्यांनी उदारतेने डोळे दिले, कान दिले, हात दिले, पाय दिले. कशासाठी दिले? कशासाठी दिले? कशासाठी दिले? खावं प्यावं, मौज मस्ती करावी.
ओ प्राण्या कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगीसी मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा.
हो प्राण्या कुठवर भोगसी मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगसी मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा.
आहेत यमाच्या फौजा,
पुढे आहे यमाच्या फौजा.
पुढे आहेत यमाच्या फौजा.
पुढे आहे यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगीसी मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगीसी मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा.
हो प्राण्या कुठवर भोगसी मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगसी मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा.
फौजा.